सर काल रात्री माहिती असून पण सर बाहेर जातात.
बाहेर जातं म्हणजे काय?
कॉमन सेन्सच्या पलीकडचा विषय.
अडीचशे मुलांचा तो पालक आहे विशाल लोंढे आता सध्या, आणि तो इथं उपस्थित नाही, पोरं उपाशी आहेत. फोन लावा.
जोपर्यंत येणार नाही ना हा मुद्दा शांत होणार नाही.
शांत होणार नाही.
स्पष्ट भाषेत काय तुम्ही करा, काय होत नाही.
फोन लावा आणि फोन फोन लावा,
आणि मला एक सांगा सर, ते सरकारी कामात अडथळा आणताय म्हणून त्यांच्याकडनं का पत्र लिहून घेतात?
म्हणजे तुम्ही एवढं करून तर
प्रिंटा काढल्या आता दाखवतो.
हो सर, इकडे या.
तिथं अडीचशे प्रिंटा काढल्या आजच.
विद्यार्थ्यांना दमदाटी केली जाते.
हो सर, इकडे या.
तिथं पत्रावर लिहिलंय, त्यांच्या पालकांना पत्र लिहित आहे.
त्यांनी प्रिंटा काढल्या. त्यांनी प्रिंट काढले, प्रिंट काढले दाखवा मग. म्हणजे एक तर करता ते करता, परत आमच्यावरच बळजबरी करता तुम्ही. म्हणजे उपकार करताय का तुम्ही? उपकार करताय का सर ह्याच्या नावानं आम्हाला?
एक मला एक लिटर इकडे
म्हणजे तुम्ही विद्यार्थ्यांवरच बळजबरी करून उपकार करता का आमच्यावर? आम्हाला हॉस्टेल देऊन आम्ही आमच्या मेरिटनुसार लागलो सर.
सरकारी कामात अडथळा आणणे, प्रशासनाच्या विरोध करण्यावर कारवाई करणार का?
रितसरच आहे. रितसरच आहे.
आधी निवेदन ते सगळे
ऐका, तुम्हाला मान्य आहे?
आम्ही काय नाही केलं, ते त्यांच्या मर्जीने
अरे आम्ही पण तुमच्या ठिकाणी असं समजा.
अहो रितसर विशाल लोंढे मी मान्य करतो.
नक्कीच सर, तुम्ही-
अधिकाऱ्याला कळलं पाहिजे.
विशाल लोंढे सर इथं आले ना पोरं जेवतील, बोलवा.
खूप रीतसर केलंय सगळे डॉक्युमेंट ते सगळे केले.
म्हणजे तुमचं हॉस्टेल हेच राहील, बदलणार नाही.
अहो का भीता लावा ना.
म्हणजे तुम्हाला पण गॅरंटी
जेवाय का- हा.
निर्णय रद्द जोपर्यंत करत नाही
तोपर्यंत जेवण करणार
आमची तर मागणीच वेगळी आहे.
ठीक आहे, आता जेवतील बसतील, उद्या जर बळजबरी पोलीस आणून
नाही, विशाल लोंढे आल्याशिवाय तर नाही.
मी एवढंच सांगतोय, मुद्द्याला धरून स्थलांतर करणे ह्या ही प्रशासकीय बाब आहे.
ते- आणि ते मुद्दे थांबा.
त्याच्यावर आम्ही काय एक मिनिट, तो काय त्याच्यावर बाबतीत आम्ही डिसिजन घेऊ शकत नाही.
विशाल लोंढे
मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही ह्या निर्णयासाठी, ह्या मागणीसाठी तुम्ही पोरं उपाशी ठेवू नका.
या विद्यार्थ्यांचा- विद्यार्थ्यांचा पालक म्हणून विशाल लोंढे सध्या बोलवा. आम्ही विशाल नाही ठेवत.
स्वतःचा निर्णय.
पोरांनी उपाशी राहू नये अशी आमची इच्छा आहे. पोरांनी जेवण करून घ्यावं.
मी माझं माझं म्हणणं ठीक आहे, पोरं उपाशी आहेत, विशाल लोंढे सरांना इथं बोलवा त्यांचा पालक म्हणून, तेव्हाच ते त्यांचा काय निर्णय तो ब- बघतील. जर त्या पोराला एक एखाद्या पोराला काय झालं
तर सर्वस्व विशाल लोंढे जबाबदार राहतील.
विशाल लोंढे सर्वस्वी, मी कॅमेरामध्ये बोलतो, सर्वस्वी विशाल लोंढे जबाबदार असणार. सर पण बोलत नाही मी शेवट.
तसे पण विशाल लोंढे जबाबदार असतात.
हा.
चोवीस तास पालक.
तुम्ही लावा ना नाही का ते हे करतील म्हणून.
कुठे मग पालक? फोन लावा ना.
रोहित शिंदे म्हणून वरती जाऊन झोपलाय तो.
हॉस्पिटलमध्ये
जायचं त्याला घेऊन जायचं.
मला काय भीत आहे?
मी सांगतो ना.
तुम्ही कशासाठी आले? तुम्ही कशासाठी आले?
त्यांचा म्हणून उचलत नाहीत ते.
नाही उचलत.
त्यांना उडवडीचे उत्तर देतात ते.
एक झाला चक्कर आले तो वरती झोपवला त्याला.
तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल आम्ही इथं.
विशाल सर नाही तर न्यूजवाल्यांना बोलू.
सर नका बोलू, सर
काल दुपारपासून विद्यार्थी उपाशी आहेत काही.
नाही करू दे, पण लिहा ना, तुमचं करायचं काम करा ना तुम्ही. मी आता ह्यांच्याशी बोलू का नावं लिहू?
एक जण पण नाव नाही देणार, सही तर लांबचे लांबचे.
नाही हे बघा.
तर लिहू-
एक जण पण सही नाही करणार, एक जण.
तुम्हाला स्पष्टपणे सांगतो उगं आपण संघर्ष वाढेल, अजून विषय होतील. मॅडम, तुम्हाला पण हात जोडतो विनंती
त्याचा जर त्रास वाढला त्या पोराचा नाही बसणार शांत.
नाव बिव लिहिणार तुम्ही सर, तुम्हाला पण सांगतो, तुम्ही नाव बिव लिहून खोटा सह्या घेऊ नका लोकांच्या.
हा.
तुम्हाला क्लिअर सांगतो मी आधीच. तुम्ही उगा नाव लिहिताल, परत तुम्ही मनाने सह्या
तुम्ही आमची पण नाव लिहून विशाल लोंढेकर
आम्ही मनानं सह्या करायला तुम्ही सांगा, तुम्ही बोलता आम्ही मनाने सह्या करायला काय आम्हाला हे-
इतक्या वेळ तुम्ही काय तुम्ही इतक्या वेळ विद्यार्थ्यांना देणार होता ते बरोबर.
हा, काय चालू आहे?
आता तुम्ही काय म्हणतात, आम्ही मनाने नाव लिहू.
अहो, मनाने लावं लिहू म्हणजे इथं बसलेल्या पोरांची नाव, आम्ही सह्या पोरांच्या कशा सह्या करणार?
तुम्ही ते पण करा थोड्या वेळाने. आज चोवीस तास झाला, पोरं मरायला लागले तरी तुमच्यापैकी कोणी आलं नाही मॅडम. मी आता खूप शांततेने बोलत होतो, पण आता तुम्ही असं वागताय त्यामुळे मला असं वागायला लागतंय.
बरोबर आहे. पण तुम्ही
तुम्ही एक
आम्ही काय पण करायला म्हणजे काय, कालपासून बारा वाजेपर्यंत पोरांसमोर बसले मी.
अहो, पोरांसमोर बसले मग विशाल विशाल लोंढेला तुम्ही काल का नाही कळवलं?
पोरं जेवले, मी पण जेवले नाही काल. हा? काल कळवलं होतं मी लगेच.
त्यांची जबाबदारी नाही तर यायची.
कामात असतील सर.
यांच्या जबाबदार व्यक्ती कोण? तुम्हीच आहेत. तुम्हाला ह्यांच्यावर अं, निगराणी राखायसाठी ठेवलंय ना.
तुम्हाला सरांनी दिलं ना?
हो.
मग मग तुम्ही त्यावेळेस सांगितलं ना की विद्यार्थ्यांना हे विद्यार्थी देऊ शकत नाहीत म्हणून?
मग सांगते ना आता, तुम्ही नाही सांगितलं.
सांगा, लावा ना फोन आता, लावा.